नमस्कार. ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात मी प्रसाद कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजच्या या भागात आपल्याशी संवाद साधण्यासाठी थेट हाँगकाँगहून जोडले गेलेले आहेत डॉक्टर मनोज प्रभाकर कुलकर्णी. आणि हाँगकाँगमध्ये जिथे आहेत तिथल्या विद्यापीठात त्यांनी आता वयाच्या पन्नाशीमध्ये आपला जो त्यांचा विषय आहे त्याच्यात डॉक्टरेट मिळवलेली आहे. तो त्यांचा जो विषय आहे तो सप्लाय चेन मॅनेजमेंट असा आहे, म्हणजे पुरवठा साखळी व्यवस्थापन असं आपण त्याला मराठीत म्हणू शकतो. तर व्यवसाय आणि विद्वत्ता ही जरी या विषयात त्यांनी मिळवलेली असली तरी त्यांचं आपल्या मराठीवर, मातृभाषेवर असीम असं प्रेम आहे. आणि म्हणूनच प्रेक्षक हो, जेव्हा इंटरनेट अतिशय कमी वापरत होतं किंवा माहीत पण नव्हतं, अशा वेळेला श्री मराठी डॉट कॉम ही स्वतःची वेबसाईट त्यांनी तयार केलेली होती आणि या वेबसाईटच्या माध्यमातून ते त्यावेळच्या दिवाळी अंकांची माहिती देण्याचा प्रयत्न करायचे. तर असे हे डॉक्टर मनोज कुलकर्णी. डॉक्टर मनोज, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मला तुम्हाला पहिल्यांदा असं विचार विचारावं असं वाटतंय की सप्लाय चेन मॅनेजमेंट हा जो तुमचा विषय आहे, हे जे क्षेत्र आहे, तर हे नक्की काय क्षेत्र आहे आणि तुम्ही या क्षेत्राकडे कसे काय वळलात?
सर्वप्रथम या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल धन्यवाद. आणि मी सप्लाय चेन मॅनेजमेंट किंवा मराठीत ज्याला म्हणता येईल पुरवठा साखळी व्यवस्थापन या क्षेत्रात तीस एक वर्ष गेल्या काम करतोय.
हो हो
तर सप्लाय चेन मॅनेजमेंट किंवा पुरवठा साखळी व्यवस्थापन म्हणजे काय, तर अत्यंत सोप्या शब्दात सांगायचं झालं तर सप्लायर म्हणजे एखादा जो माल बनवणारा किंवा एखादी रॉ मटेरियल्स तयार करणारा माणूस किंवा कंपनी, आणि त्यापासून ते गिऱ्हाईक किंवा कस्टमर याच्यापर्यंत ते प्रॉडक्ट पोचणं,
बर. पुरवठादार.
बरोबर.
म्हणजे आपण रॉ मटेरियल खरेदी करतो, तो कारखान्यामध्ये त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, ती प्रक्रिया करून एखादी वस्तू बनवली जाते आणि ती गिऱ्हाईकाला विकली जाते.
हो.
हा जो संपूर्ण प्रवास असतो त्या कच्च्या मालाचा एखाद्या वस्तूमध्ये रूपांतर होण्याचा, तो प्रवास म्हणजे सप्लाय चेन मॅनेजमेंट किंवा पुरवठा साखळी व्यवस्थापन.
बरोबर.
हल्ली असं म्हटलं जातं की दोन कंपन्यातलं युद्ध हे दोन कंपन्यातलं नसतं, तर त्यांच्या सप्लाय चेन मधलं असतं. इतकं सप्लाय चेन मॅनेजमेंटला सध्या महत्व आलंय आणि म्हणून मला तो विषय अत्यंत इंटरेस्टिंग वाटतो, आकर्षक वाटतो, गुंतागुंतीचा आहे, खूप चॅलेंजिंग आहे.
खरंय. खरंय. हो. बरोबर. पण मग मला असं विचारायचं आहे की तुमचं शिक्षण ज्या विषयात झालेलं आहे, प्रोडक्शन इंजिनिअरिंग, तिथे कुठेतरी हा विषय तुमच्या डोक्यात होता किंवा त्या तिथे कुठेतरी हे क्षेत्र सापडलं तुम्हाला?
प्रोडक्शन इंजिनिअरिंगच्या विषयामध्ये म्हणजे अभ्यास करताना एक वेगवेगळ्या प्रक्रिया, कास्टिंग, फोर्जिंग ह्या ज्या सगळ्या असतात त्यांचा अभ्यास आम्हाला होता.
हां. बर.
त्याचबरोबर प्लॅनिंग होतं, ऑपरेशन रिसर्च होतं आणि हे सगळे म्हणजे प्युअर मेकॅनिकलपेक्षा संपूर्ण एखाद्या व्यवसाय कसा करावा या दृष्टिकोनातनं असणारे विषय त्यात होते.
बर. बर. हां.
त्यामुळे जेव्हा वेळ आली का मी भारतातल्या एका अत्यंत मोठ्या वाहन उद्योगातल्या कंपनीत जॉईन झाल्यानंतर का कुठे जायचं, इंजिनिअरिंग का सप्लाय चेन.
बर. बर.
आणि सप्लाय चेनमध्ये मला दोन तीन गोष्टी दिसल्या. पहिलं म्हणजे टेक्निकल माझं नॉलेज जे काही इंजिनिअरिंगचं, त्याशिवाय आणखी एक गोष्ट म्हणजे का कमर्शियल, म्हणजे इकडे मला वस्तूची किंमत ठरवणं ही गोष्ट, आणि तिसरं म्हणजे लोकांशी इंटरॅक्ट करणं.
बर. हां.
त्यामुळे ह्या तिन्हीचे जिथे एकत्र होईल असं हे सप्लाय चेन किंवा तेव्हा परचेस म्हणायचे ते खातं होतं. आणि दुसरी गोष्ट सप्लायरकडे व्हिजिट करायची म्हणजे सगळीकडे फिरायला मिळलं. त्यामुळे मी परचेसमध्ये किंवा सप्लाय चेनमध्ये यायचं ठरवलं आणि त्यासाठी अभ्यास तर करावाच लागला, कारण सप्लाय चेनचं असं तेव्हा अगदी म्हणजे फायनान्स म्हणा, मार्केटिंग म्हणा, त्याप्रमाणे थिअरीज नव्हत्या किंवा व्यवस्थित कुठेही डिफाईन केलेलं नव्हतं, अशी पुस्तकं कमी होती.
बर.
त्यामुळे सप्लाय चेन हे अनुभवातनं शिकण्याचाही एक विषय आहे असं मला वाटतं.
बरोबर. पण मग मला तुम्हाला असं विचारायचं आहे की इतक्या तीस वर्षांचा असा प्रदीर्घ अनुभव या सगळ्या कार्यातला तुमचा आहे, या क्षेत्रातला आहे, तर पाश्चात्य देशामध्ये आणि भारतामध्ये हे क्षेत्र तितकंच महत्त्वाचं आहे?
छान प्रश्न विचारला तुम्ही, कारण तीन गोष्टी म्हणजे एच आर, फायनान्स आणि मार्केटिंग हे तीन मॅनेजमेंटचे पूर्वी अगदी ठरलेले तीन विभाग होते, क्षेत्र होती, लोक जायची.
हां.
सप्लाय चेन हे नव्याने विकसित झालेलं क्षेत्र आहे आणि त्याचं आता महत्त्व वाढू लागल्यामुळे ते अत्यंत गांभीर्याने घेतलं जातं आणि ते खूप कॉम्प्लेक्स होत चाललंय, गुंतागुंतीचं होत चाललंय, कारण इतक्या कं इतक्या वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यावर प्रभाव करतात.
बर. हो. हो.
नैसर्गिक आपत्ती असतील किंवा दुसऱ्या गोष्टी असतील, आणि त्यामुळे त्याचं महत्त्व दिवसेंदिवस खूप वाढत चाललंय.
बरोबर.
डेफिनेटली ते होताना मी गेल्या तीस वर्षात पाहतो.
त्याच्यात आणखीन एक स्पेशलायझेशन नावाची जी गोष्ट आलेली आहे, तर त्यामुळे मधल्या ज्या म्हणजे सप्लाय चेनमधल्या मधल्या कंपन्यांची संख्या वाढली असं काही झालं?
हेही आहे की समजा एका देशातनं दुसऱ्या देशात एखादी वस्तू पाठवायची असते तर मॅन्युफॅक्चरर असेल, जो कारखानदार असतो तो वस्तू बनवतो आणि त्याचं लक्ष त्या वस्तू बनवण्यावर असतं, म्हणजे त्याचे प्रॉडक्ट्स.
बरोबर.
पण ते विकण ते दुसरीकडे पाठवणं हे क्षेत्र एक ही पूर्ण प्रक्रियाच वेगळी असते.
बरोबर.
त्यामुळे ह्यात लॉजिस्टिक्स इन्व्हॉल्व असतं किंवा एका तुमचं शिपिंग असतं, कारण तो समजा ते मटेरियल पाठवत असेल तर ते जहाजातनं पाठवत असेल. त्यामुळे ह्या ज्या प्रक्रिया आहेत यांना यांच्यावर फोकस करणाऱ्या अशा कंपन्या ह्या तयार झाल्या आणि नुसतं एक्सपोर्ट करणाऱ्या अशा कंपन्या तयार झाल्या. उदाहरण द्यायचं झालं तर चीनमधनं आता आपल्याकडे भरपूर वस्तू येतात, फर्निचर येतं, त्यामुळे त्या फर्निचर चीनमधनं त्या विकत घेणार आणि त्या भारतात विकणार किंवा जगात कुठेही विकणार, अशा कंपन्याही या सप्लाय चेनमध्ये खूप प्रमाणात तयार झाल्या.
बरोबर. बरोबर. डॉक्टर मनोज कुळकर्णी हे एक प्रॉडक्ट आहे मी असं म्हणतो. गोरेगावमध्ये याची तयारी सुरुवात झाली, कच्चा माल गोरेगावमध्ये होता आणि आता हाँगकाँगमध्ये एक पूर्ण म्हणतो त्याला आपण पक्का माल तयार झालेला आहे. तर हे गोरेगाव ते हाँगकाँग हा जो प्रवास आहे तुमचा, तर तो प्रवास नक्की काय होता आमच्या प्रेक्षकांसाठी थोडं?
सुरुवातीला मी म्हटलं तसं भारतातल्या एका नामवंत कंपनीत दहा बारा वर्ष काम केलं आणि ते काम करताना भरपूर शिकायला मिळालं, भारतभर फिरायला मिळालं. त्यावेळेस जवळजवळ म्हणजे मी आठशे तरी कंपन्यांना व्हिजिट केली वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्या रबर, प्लास्टिक, स्टील किंवा कॉम्पोनंट्स बनवणारे, आणि त्यातल्या चारशे ते पाचशे कंपन्यांचं ऑडिट केलं.
बर बर
त्यामुळे तो अनुभव झाला. आणि त्यानंतर मला अमेरिकन कंपनीत काम करण्याचा योग आला. मी भारतात राहून त्यांचं त्यांच्या एका डिव्हिजनसाठी भारतात परचेसचं ऑफिस चालू केलं.
बर
ते त्यांना आवडल्यामुळे त्यांनी मला त्यांच्या कॉर्पोरेटसाठी, म्हणजे हा अमेरिकन जी कंपनी होती त्यांच्या साठ उपकंपन्या होत्या, त्या कंपन्यांसाठी मी परचेसचं डिपार्टमेंट फॉर्म केलं भारतामध्ये.
बर
आणि मग त्यांनी मला विचारलं का तू चायनात जाशील का, आणि ह्या कंपनीने आतापर्यंत कुणालाही चायनामध्ये फुल टाइम जॉबवर पाठवलं नव्हतं, प्रोजेक्ट्स म्हणून सहा महिने जायचे.
बर बर
त्यामुळे ती एक संधी होती, म्हणून मी ह्या अमेरिकन कंपनीसाठी चायनामध्ये गेलो. चायनामध्ये गेल्यावर मजा अशी झाली का त्यांची पन्नास ते पंचावन्न लोक पूर्ण चायनीज आणि मी एकटा भारतीय, आणि त्या पन्नास जणांना म्हणजे त्यांची टीम बनवणं हाच माझ्याकडे काम होता.
हं. बापरे. हं.
आणि तेव्हा प्रचंड मोठी खरेदी करायची ते, म्हणजे जे पर्चेस करायचे त्याची एकंदर तीस हजार कोटी रुपयाचा सामान खरेदी करायचो.
बर.
त्यामुळे त्यांना एकत्र करणं. आणि मग दोन वर्ष झाल्यानंतर मला जाणवलं की ठीक आहे, आता मी माझं जे काम होतं ते झालं, आता काही मला चॅलेंजिंग वाटत नाही. आणि माझं त्या कंपनीत असं झालं की चायनीज माझं काही एवढं म्हणजे मी बोलायचो नाही, म्हणून मग मी चायनीज कंपनीत जॉईन झालो. तिकडे दोन वर्ष अजून पुन्हा शांघायमध्ये काम केलं.
बर.
आणि मग ते झाल्यानंतर परत वाटलं तिकडे जे काही काम होतं ते माझा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर आता पुढे काय, पुन्हा काहीतरी चॅलेंजिंग पाहिजे. आणि तेव्हा त्या चायनीज कंपनीने सांगितलं की तुम्ही हाँगकाँगला याल का.
बरोबर.
आणि हाँगकाँग ती परत आता जी मी काम करतोय ती बहुराष्ट्रीय कंपनी आहे, चीनी कंपनी. आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही आमचा global supply chain office form करा.
बर बर.
आणि त्यासाठी मग मी हाँगकाँगमध्ये आलो.
बर.
अशा प्रकारे गोरेगावपासून प्रवास करत करत हाँगकाँगमध्ये माझा पर्यंत मी पोचलो.
आत्ता हाँगकाँगमध्ये तुम्ही पोचलेले आहात. यानंतरचाही मोठा प्रवास आहे असं म्हणायला हरकत नाही. डॉक्टर मनोज, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात एक छोटीशी विश्रांती आपल्याला घ्यावी लागणार आहे, तर ती विश्रांती घेऊन आपण परत भेटूया. छोट्याशा विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा गप्पा डॉक्टर मनोज यांच्याशी. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की शांघायमध्ये असताना तुम्हाला चीनी भाषा येत नव्हती. तुम्ही म्हणला तसं की चीनी कंपनीत तुम्ही गेलात कामाला, पण चीनी भाषा समजून घेतली तर आपण चांगल्या पद्धतीने काम करू हे डोक्यात असताना एकीकडे तुमच्याकडनं असा किस्सा ऐकलेला आहे की तुमचा जो चीनी ड्रायव्हर होता तो हळूहळू तुमच्याकडनं मराठी शिकला आणि आशा भोसलेंची गाणी तो गुणगुणायला लागला. तर ही भाषांची देवाणघेवाण कशी काय चालली होती?
हम्म, हो, हा एक मजेशीर किस्सा आहे म्हणता येईल. कारण माझा हा जो ड्रायव्हर होता तो माझ्याबरोबर सतत असायचा शनिवार रविवार, आणि त्याला इंग्लिश खूप चांगलं यायचं.
हां. बर. बर.
त्यामुळे तो आणि माझी सेक्रेटरी मला काहीही लागलं कुठेही जाताना का मी फोनवर फक्त नंबर लावायचो, त्या दुसऱ्या माणसाशी बोलायचं आणि त्यांच्या हातात फोन द्यायचो.
बर.
आणि गाडी, ड्रायव्हर, सेक्रेटरी, त्यामुळे दोन वर्षात मला चीनी भाषा काही म्हणजे अजिबात मी शिकलो नाही, काही प्रश्नच नाही आला, कारण ह्याला ह्याला इंग्लिश यायचं.
बर.
आणि त्याच्यानंतर मी तेव्हा शांघायच्या मराठी मंडळाचा अध्यक्ष होतो, त्यामुळे मराठी मंडळातल्या लोकांबरोबर मी सतत असायचो. ते लोक माझ्या गाडीत असायचे, कारण मी एकटाच राहायचो तेव्हा शांघायमध्ये.
बर.
आणि त्यामुळे तो ड्रायव्हरही हळूहळू मराठी शिकायला लागला. आणि मी जाताना म्हणजे ऑफिसला जाताना माझी सकाळी किशोरी आमोणकरांची एक कॅसेट,
बर.
वा.
परत येताना सुलोचना चव्हाण मॅडमची एक कॅसेट आणि मधल्या वेळात आशा भोसले.
<chuckles>
आणि तो हळूहळू हळू गुणगुणायला लागला.
बर.
आणि इतकं म्हणजे ते कोणीही मी नंतर नंतर लोकांना जर एअरपोर्टवर कोणाला आणायला त्याला पाठवलं तर शांघायमध्ये आपलं स्वागत आहे असं तो इथपर्यंत मराठी बोलायला लागलेला.
बर. म्हणजे आपली भाषा तर त्यांना तुम्ही समजवली, शिकवलीत, पण त्यांची भाषा इतकी समजून घेतलीत की त्यांच्याच भाषेत त्यांना तुम्ही मॅनेजमेंटचे धडे द्यायला सुरुवात केली.
अ, हो, ॲक्चुअली चिनी आणि मजा म्हणजे काय आहे का आपली म्हणजे मराठी मी शिकताना मराठी, इंग्लिश, चिनी असं असं शिकलो. पण मला नंतर जाणवलं जर मराठी टू चिनी असं जर डायरेक्ट शिकलो असतो तर जास्त सोपं जाईल, कारण त्यांच्याकडे पण आपल्यासारखे जे उच्चारावर जे अक्षर आहेत ती तशा प्रकारे आहेत.
बर.
म्हणजे आपण जसं प फ ब भ म म्हणतो तसं पो फो बो ही त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे ही ह्यात थोडंसं मला साम्य आढळलं. आणि मग स्वतःचा जर भाषेचा आवड असेल आवड असेल तर आपण ते पुढे पुढे जातो.
बर.
म्हणजे मी चीनी साठ सत्तर काळात आपल्याकडे जशी भावगीतं आहेत तशी त्यांच्याकडे पण भावगीतं आहेत, तर काही चीनी भावगीतांचा देखील मराठीत अनुवाद केला मग मी.
हां. हो. वा. तुमच्यासमोर झटकन तुम्हाला आठवेल असं किंवा समोर आहे असं चीनी गीत ज्याचं तुम्ही मराठी भावगीत केलं, असं समोर आहे एक चार ओळी दा वाचून दाखवण्यासाठी?
आत्ता तसं नाहीये, पण मी एक सांगेन का म्हणजे आपल्याकडे म्हणजे विषय किती सारखे असतात की कुठेही जगात जा का आपण म्हणतो का खेड्याकडे जा, तर एक गाणं असं होतं का तुम्ही की का ह्या सगळं शहरात तुम्ही राहताय पण माझ्या खेड्यात येऊन बघा, माझं खेडं किती सुंदर आहे, इथली नदी किती छान आहे, हे डोंगर किती छान आहेत.
बर.
अगदी म्हणजे एखादं मराठी कविता वाटावी तशा प्रकारचं हे चिनी गाणं चिनी भाषेत होतं. इव्हन मला काही भावगीतामध्ये म्हणजे एका भावगीतात तर आपण जे सत्यम शिवम सुंदरम म्हणतो अगदी तसंचे तसे संदर्भ त्या भावगीतात आढळले.
वा. वा वा.
तर हे मला असं वाटतं आशियाई संस्कृतीतलं जे साधर्म्य आहे किंवा ह्यात जो एक सारखेपणा आहे हा त्या गाण्याच्या वेळेस माझ्या लक्षात आला.
हो. म्हणजे थोडक्यात असं म्हणूया की माणूस जिथे जिथे आहे तिथे संस्कार आणि संस्कृती सारखीच असते, फक्त भाषा वेगवेगळी असते. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं जे एक ब्रीद आहे की माणसांनी सतत शिकत राहावं, तर ते तुम्ही फॉलो केलं आणि वयाच्या पन्नाशीमध्ये तुमच्याच विषयात तुम्ही हाँगकाँगमध्ये डॉक्टरेट मिळवलीत, तर ती डॉक्टरेट आपल्याकडे असायला हवी किंवा हे शिक्षण आपल्याला घ्यायला हवं असं तुम्हाला का वाटलं?
शिकवण्याची आवड होती आणि कधी ना कधीतरी आपण जे काही शिकलोय हे दुसऱ्यांना सांग म्हणजे आपलं ज्ञान दुसऱ्यांना देणं ही एक दुसरी गोष्ट होती. पण माझे तीन चार वर्ष जी, कारण एखादी डॉक्टरेट करायची म्हणजे त्या विषयाचा खूप अभ्यास करावा लागतो.
बरोबर.
मी तरी सातशे आठशे रिसर्च पेपर ह्या माझ्या शिकण्याच्या वेळात बघितले आणि त्यावेळेस म्हणजे मी ह्या चिनी कंपनीत ग्लोबल जागतिक दर स्तरावरचा काम बघत असल्यामुळे मला प्रचंड प्रवास करावा लागायचा, म्हणजे अमेरिका, युरोप, जपानमध्ये जाणं.
हो हो. बर.
त्याशिवाय मी त्याच काळामध्ये महाराष्ट्र मंडळाचा हाँगकाँगचा अध्यक्ष होतो आणि ही म्हणजे शिकणं, त्यामुळे तो खरंच कठीण काळ होता, म्हणजे खूपच मेहनत करावी लागत होती त्या काळाला.
बरं.
पण एक करायची इच्छा असल्यामुळे मला असं वाटतं जर असेल आपल्याला तर आपण करू शकतो.
बरं, आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुमचं मराठीवर अतिशय असीम असं प्रेम आहे आणि त्यामुळेच तुम्ही मराठीसाठीही सतत काम करत राहिलात. इथेही तुम्ही असताना, भारतात असतानाही मराठीसाठी तुम्ही काम केलेलं आहे आणि तिकडे तर तुम्ही सांगितलं की शांघायमध्ये तुम्ही अध्यक्षच होतात. तर ते काम काय होतं आणि मराठीसाठी काय काय करताय तुम्ही?
शांघायमध्ये जी आमची साठ सत्तर कुटुंब होती ती इतकी एकत्र होती का एक ते मोठी कुटुंबच होतं. म्हणजे मला कधीही त्या चार वर्षामध्ये मी एकटा आहे वाटलं नाही.
बरं. बरं.
आणि मराठीसाठी मी जसं काम केलं म्हणजे मराठी मंडळांसाठी, त्यापेक्षा जास्त मला असं वाटतं ह्या मराठीने मला किंवा मराठी कुटुंबांनी मला एवढं काही दिलं का आज देखील दहा वर्ष होऊन गेली तरी आम्ही एकत्र घट्ट आहोत. आणि मग त्याच्यानंतर हाँगकाँगला आलो.
बरं.
हाँगकाँगला लक्षात आलं अरे इकडे पण आपण काहीतरी करू शकू. आणि माझं नेहमी असतं का काहीतरी वेगळं करावं, म्हणजे साचेबद्धपणा नसावा, कारण नाहीतर महाराष्ट्र मंडळ म्हटलं का ठराविक गोष्टी असतात, एक सण वार ते तर सगळीकडेच केले जातात, त्याच्या पलीकडे जाऊन काही करता येईल का?
बरं.
हे झालं मंडळांच्या दृष्टिकोनातनं. आता भाषेच्या दृष्टिकोनातनं झालं तर माझी मैत्रीण होती एक, प्रकाशिका होती ती, आणि तिच्याबरोबर काम करताना तुम्ही जसा उल्लेख केला तेव्हा तसा आम्ही श्री मराठी डॉट कॉम म्हणून तेव्हा इंटरनेटची वेबसाईट चालू केलेली.
हं. बरं. हो.
आणि त्याशिवाय काही पुस्तकांचं संपादन करण्याचं मला तिच्यामुळे योग आला आणि त्यात रत्नाकर मतकरी किंवा शिरीष कणेकर, दिलीप प्रभावळकर यांच्या पुस्तकांचं संपादन करता आलं.
बरं.
काही पुस्तकांना मला प्रस्तावना लिहिता आली आणि त्या प्रकारे मराठी भाषेसाठी काहीतरी आपण करतोय, करू शकतोय हे तिकडे जाणवत राहिलं.
बरं.
आणि मग जेव्हा इथे शांघाय किंवा हाँगकाँगच्या मंडळांसाठी आपण कार्यक्रम काहीतरी वेगळे करायचे, मग त्याचं सगळं लेखन करायचं, त्याचं स्क्रिप्ट बनवणं, त्याचं दिग्दर्शन करणं, या दृष्टीतनं मला म्हणजे हळूहळू काम करत करत मराठीसाठी मी काहीतरी करतोय असं मला वाटू लागलं.
बरं. मला असं वाटतं की आपली भाषा फक्त ऐकायची नाही आहे, तर त्यातनं जे काही वातावरण निर्मिती होईल तीही तिथे आपल्या सगळ्या मराठी बांधवांनी अनुभवली असेल. डॉक्टर मनोज कुळकर्णी यांच्याशी हाँगकाँगमधला हा संवाद आपला असा सुरू राहणार आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया.
या ब्रेकनंतर डॉक्टर मनोज कुळकर्णी यांच्यासह मी पुन्हा एकदा आपलं या कार्यक्रमात स्वागत करतोय. मला आता थोडंसं तुमच्या गर्जे मराठीच्या माध्यमातून जे काम चालू आहे, डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी जे ही फाउंडेशन सुरू केलेलं आहे गर्जे मराठी, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही काय काम करताय, तुमचं योगदान काय आहे?
माझं अगदी सोपी व्याख्या अशी आहे का मंडळ हे सांस्कृतिक काम करतं आणि जिथे मंडळाचं काम थांबतं तिथे गर्जे मराठीचं चालू होतं, कारण ते व्यावसायिक जो एक मंच उपलब्ध करून दिला पाहिजे तो मंच गर्जे मराठीने उपलब्ध करून दिला.
हं. बरोबर.
त्यामुळे गर्जे मराठीचे वेगवेगळे उपक्रम आहेत.
बरं.
आणि सांगायला म्हणजे आत्ता जे सध्या जे चालू आहे की भारताच्या अमृत महोत्सवी वर्षा जो वर्ष चालू आहे भारतीय प्रजासत्ताकाचं, तर त्या निमित्ताने पंच्याहत्तर स्टार्टअप महाराष्ट्रात चालू करायचे असा आमचा संकल्प आहे.
हो, हो. हो. बरं. बरं.
तर त्यासाठी मी हाँगकाँगचं वेगवेगळ्या ठिकाणी देशांचे चॅप्टर आहेत, त्यापैकी हाँगकाँग चॅप्टरसाठी मी काम करतो.
आपल्या या कार्यक्रमाचं नाव जे आहे ग्लोबल मराठी, तर मला असं वाटतं की मराठी माणूस हा ग्लोबल झाला आहे हे तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून कळतंय. आणि ग्लोबल जे चित्र आहे ते मराठीत कसं येईल याचाही प्रयत्न तुम्ही या सगळ्या मंचांवरनं, या सगळ्या तुमच्या कामामधनं तुम्ही करता आहात. तर मला फक्त तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रात मराठी युवकांनी यावं, मराठी उद्योजकांनी यावं, या क्षेत्रात किती वाव आहे, या सगळ्या संबंधी तुम्ही काय सांगाल मराठी युवकांना?
मराठी युवकांना मी हेच सांगेन की मी जे माझं क्षेत्र आहे की सप्लाय चेन मॅनेजमेंट, त्यात प्रचंड वाव आहे आणि तो वेगवेगळ्या पातळीवर आहे. म्हणजे तुम्ही वैयक्तिकरित्या देखील काही गोष्टी करायच्या असाल तर करू शकाल, किंवा तुम्ही एखाद्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये जर काम करायचं असेल तिथपर्यंत करू शकाल.
बरोबर.
आणि यासाठी म्हणजे मीच आता गर्जे मराठीनी, गर्जे मराठीच्या मदतीने आम्ही काही दिवसापूर्वी एक सप्लाय चेन मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आणि त्या कोर्समध्ये त्या सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे काय, त्याच्यात स्कोप किती आहे आणि त्यात वेगवेगळ्या शिकायला काय आहे, वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या संस्थांमधनं, कुठल्या कुठल्या विश्वविद्यालयात तुम्ही शिकू शकाल आणि त्याचबरोबर तुम्ही करिअर कसं करू शकाल, असा कोर्स पण आम्ही डेव्हलप केलेला आहे.
बर. बर बर.
आणि जर कोणाचा खरंच इच्छुक असतील तर ते म्हणजे अशा कोर्समधनं ते जास्त व्यवस्थितपणे याची माहिती घेऊ शकतील. पण सप्लाय चेन मॅनेजमेंटमध्ये भरपूर स्कोप आहे आणि ॲज I मी मी म्हटलं मगाशी त्याप्रमाणे हे खरोखर एक इंटरेस्टिंग क्षेत्र आहे आणि ह्यात तुम्हाला माणसांबरोबर काम करता येतं, तुम्हाला माहिती तंत्रज्ञान जे आहे म्हणजे डिजिटायझेशन ज्याला म्हणतात त्याच्या पण अफाट गोष्टी इथे चाललेल्या आहेत.
बर. हो. बरोबर.
त्यामुळे ती एक वेगळीच गोष्ट आहे. तुम्ही त्यात कुठल्याही तुमचं बॅकग्राऊंड काही असेल, तुम्ही फायनान्सचे असाल, तुम्ही मेडिकलमधले असाल, तुम्ही इंजिनिअरिंगमधले असाल किंवा तुम्ही कॉमर्समधले असाल, तुम्ही हे क्षेत्र निवडून तुमचा स्वतःचा विकास करू शकाल.
बर,
अर्थात त्यासाठी तुम्हाला मेहनत तर खूप करायला पाहिजेच, ती गोष्ट आहे, पण पण भरपूर स्कोप आहे.
निश्चित. डॉक्टर मनोज, मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने मराठी ग्लोबल झाली आहे हे तुमच्या बोलण्यातनं जाणवलं. आणि मराठी माणूस जो आहे, जो मनाने खरा मराठी आहे, तो तिथे बाहेरही मराठी मनानेच वागतोय, याच्यापेक्षा आणखीन ग्लोबल काय असू शकतं असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की मराठी सगळं घेऊन आपण जर मराठीपणानेच वावरत असू तर खऱ्या अर्थाने ग्लोबल मराठी झालेली आहे.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे तुम्ही म्हणता ते. आणि मी तरी स्वतः कुठेही न लाजता मी मराठी आहे हे सांगत राहिलो. इतकी गोष्ट एक शेवटचं सांगायचं झालं तर चीनमध्ये काही वेळेस काय होतं का, त्या समोरच्या माणसाला आपण काय बोलतोय कळत नाही. मी चक्क मराठीत बोलायला सुरुवात करतो आणि भाषेचं इतकं जे आपण बोलताना जे काही हावभाव करू किंवा जे आपले बोलणं असेल त्या माणसाला कित्येकदा असं झालेलं आहे का माझं काम झालेलं आहे, म्हणजे त्याला किती कळलं नाही कळलं हा मुद्दा वेगळा, पण मी माझी मराठी काही सोडत नाही आणि तरीही मी जगभरात व्यवस्थित वावरू शकतो, सगळीकडे अगदी व्यवस्थित करू शकतो.
हं. बरोबर. <laughs> बरं. बरोबर.
त्यामुळे आपल्याला मराठी काही सोडायची गरज नाही. आपण व्यवस्थित ग्लोबल मराठी, ग्लोबल म्हणजे जागतिक पातळीवर मराठी आहोत हे सांगत अगदी जगू शकतो.
वा. आपल्या भाषेचा अभिमान हा आपल्याला असलाच पाहिजे आणि आत्मविश्वासाने आपण वावरलं पाहिजे हे तुमच्या बोलण्यातनं जाणवलं. डॉक्टर मनोज, आज या कार्यक्रमात तुमच्याशी संवाद साधताना आम्हाला खरंच खूप आनंद होत होता, अभिमानही वाटत होता की इतकी वर्ष एक मराठी माणूस एका वेगळ्या क्षेत्रामध्ये सतत कार्यरत आहे आणि फक्त त्यांची भाषा आत्मसात करूनच तिथे वावरतोय असं नाही, तर आपली मराठीही पसरवण्याचा प्रयत्न करतोय. तर या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. अजून खूप काम तुमच्याकडनं आम्ही अपेक्षित करतो, त्यासाठी आमच्या सगळ्या मराठी बांधवांकडनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचे आभारही मानतो, कारण तुम्ही या कार्यक्रमात वेळ काढून सामील झालात. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
डॉक्टर मनोज कुळकर्णी, आज तुम्ही हाँगकाँगमधनं थेट आमच्याशी संवाद साधलात, तर त्याबद्दल खूप खूप आभार आहेत आपले. मी या भागात आपला निरोप घेतो. धन्यवाद. आणि प्रेक्षक हो, या ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या भागामध्ये हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. यासंबंधी तुमचे जे काय प्रतिक्रिया आहेत, तुमच्या सूचना आहेत, आणि यापुढे जाऊन मी तुम्हाला असं आवाहन करीन की जर तुमच्या ओळखीत कोणी असं परदेशात राहून मराठीसाठी काम करत असेल किंवा वेगळ्या क्षेत्रात मराठी माणूस म्हणून वावरत असेल तर त्यांच्याबद्दलही माहिती आम्हाला द्या. त्यासाठी आमचा ईमेल ॲड्रेस मात्र टिपून घ्या, my global Marathi at the rate Gmail dot com. पुन्हा एकदा लक्षात घ्या, email address my global Marathi at the rate Gmail dot com. या भागापुरता मी प्रसाद कुलकर्णी आता आपला निरोप घेतोय. खूप खूप धन्यवाद.